या लोकसभा निवडणुकीत गडकरींना संपवण्याचे प्रयत्न झाल्याचा मोठा आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. यासाठी मोदी, शहा यांच्यासह फडणवीसांनी देखील मोठी रसद पुरवल्याचा दावा राऊतांनी केलाय. विशेष म्हणजे या आरोपांना भाजपनं तर उत्तर दिलंच आहे, मात्र काँग्रेसनं देखील आक्षेप घेतलाय. नेमकं काय आहे सगळं प्रकरण, पाहूयात एक विशेष रिपोर्ट.
गडकरींना पाडण्यासाठी मोदी शहांचे प्रयत्न, फडणवीसांनी पुरवली पराभवासाठी रसद. संजय राऊतांच्या आरोपांमुळे काँग्रेसचाही संताप. लोकसभा निवडणुकीचा निकाल जसा जवळ येतोय तसतसे नवनवीन गौप्यस्फोट आणि आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्या आहेत. ठाकरे गटाच्या मुखपत्रात खासदार संजय राऊत यांनी असाच एक खळबळजनक आरोप केलाय. नागपूरचे भाजप उमेदवार आणि केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांचा पराभव करण्यासाठी भाजपचंच केंद्रातलं आणि राज्यातलं नेतृत्व सरसावल्याचा आरोप त्यांनी केला. यात त्यांनी थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतलंय. संजय राऊत यांनी आपल्या रोखठोकमध्ये नेमकं काय म्हटलं पाहुयात. गडकरी यांचा नागपूरमध्ये पराभव व्हावा यासाठी मोदी शहा फडणवीसांनी एकत्र प्रयत्न केले. गडकरींचा पराभव होत नाही याची खात्री पटल्यावर फडणवीस हे नाईलाजानं नागपूरमध्ये प्रचारात उतरले. गडकरींच्या पराभवासाठी सर्व प्रकारची रसद फडणवीस यांनीच पुरवली. हे संघाचेच लोक नागपूरमध्ये उघडपणे बोलताना दिसतात. जे गडकरींचे तेच योगींचे. अमित शहा यांच्या हाती पुन्हा सत्ता आली तर ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना घरी पाठवतील. त्यामुळे योगी को बचाना है तो मोदी को जाना है असा संदेश योगी समर्थकांनी फिरवला. आधी मोदी शहा यांना घालवा असं उत्तरेतील योगी आणि त्यांच्या लोकांनी ठरवलंय. त्याचाही परिणाम चार जूनला दिसेल. राऊतांनी केलेल्या या आरोपांवर भाजपाच्या आधी काँग्रेसने आक्षेप घेतलाय. गडकरींविरोधात नागपूरच्या मैदानात असलेल्या काँग्रेसच्या विकास ठाकरेंनी राऊतांचा समाचार घेतलाय, तर ठाकरे गटाने राऊतांच्या आरोपांना दुजोरा दिलाय.
त्यांनी हे लक्षात घ्यावं की आपण कोणास काय करून झालो आहे. मला वाटते की अनावधानानं तर नसेल लिहिलं सामना पेपरमध्ये, तर त्यांनी हे लक्षात ठेव की एकीकडे गडकरी हे आपल्या विरोधी पक्षातले उमेदवार आहे आणि आपण त्यांच्या विरोधात राज्यभर फिरत आहो, हे लक्षात ठेवून त्यांनी वक्तव्य द्यावं किंवा वर्तमानपत्रात लिहावं असं माझं.
जे सामनात लिहिलेलं आहे ते सत्य आहे. Nitin Gadkari हे जे नेतृत्व आहे सर्व मान्य नेतृत्व आहे, या महाराष्ट्राला मान्य आहे, देशाला मान्य असलेलं नेतृत्व आहे आणि म्हणून असं नेतृत्व नागपुरातच संपवलं पाहिजे. हा प्रयत्न आज नाही, आधीपासून भारतीय जनता पार्टी.
भाजपानं राऊतांचे आरोप फेटाळून लावले आहेत. राऊतांना प्रसिद्धीचं व्यसन जडल्यामुळे ते असले आरोप करतात असा पलटवार मंत्री मुनगंटीवार यांनी केलाय.
मुदई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो जनता चाहती है. आता गडकरींच्या बाबतीमध्ये कशाला कोणी पाडण्याचा प्रयत्न करते? अरे गडकरीजी भारतीय जनता पार्टीची ॲसेट आहे. हा महाविकास आघाडीचेच लोक श्री संजय राऊत यांना उत्तर देतील. रोज जी प्रसिद्धीची सवय लागली आता ते व्यसनामध्ये बदलली आहे असं यातून दिसतं.
भाजपच्या पहिल्या उमेदवार यादीत गडकरींना डावलण्यात आल्यानं तर्कवितर्कांना उधाण आलं होतं. मोदी, शहा आणि गडकरी यांच्यातल्या सुप्त संघर्षाची याला किनार असल्याचीही चर्चा त्यावेळी रंगली होती. आता संघाचा हवाला देऊन राऊतांनी या वादाला पुन्हा एकदा हवा देण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे नागपूरच्या निकालाबाबत राज्याच्या जनतेत अधिकच उत्सुकता निर्माण झाली आहे. Bureau report, Saam T V news.